गृहखात्यावरून महाविकास आघाडीत संघर्ष होण्याची चिन्ह आहेत, कारण संजय राऊतांनी गृहखातं मुख्यमंत्र्यांकडे असतं तर महाविकास आघाडी सरकार पडलं नसतं असा दावा केला आणि त्यावरून आता राष्ट्रवादीसह शिवसेनेनं राऊतांवर पलटवार केलाय. बघूया त्या संदर्भातला एक खास रिपोर्ट. mahayuti सरकारमध्ये गृहमंत्री पदावरून सुप्त संघर्ष सुरू असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं ठाकरे सरकारमधील जुना वाद उकरून काढलाय. गृहमंत्रीपद जर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे असतं तर तत्कालीन Uddhav Thackeray सरकार कोसळलंच नसतं असं संजय राऊत म्हणाले. त्यावेळी उद्धव ठाकरेंनी स्वतःकडे गृहमंत्रीपद घ्यायला हवं होतं असं देवेंद्र फडणवीसांनी सल्ला दिला होता असंही संजय राऊत यांनी सांगून टाकलंय.
दुसऱ्या क्रमांकाचं खातं हे गृह खातं आहे, पण मुख्यमंत्री गृह खातं आपल्याजवळ ठेवतो, देवेंद्रजींनी ठेवलेलं आहे. तर जेव्हा जेव्हा आम्ही त्यांच्याशी पूर्वी चर्चा करायचो तेव्हा ते सांगायचे की उद्धव ठाकरेंनी गृह खातं दुसऱ्या पक्षाला द्यायची चूक करू नये, आमचं तेच म्हणणं होतं. आणि गृह खाती गृह खातं, विधानसभेचं अध्यक्षपद त्या काळात जे संवेदनशील विषय होते त्यांच्यामुळे आमचं सरकार पडलं, आता पडलं नसतं.
संजय राऊतांच्या आरोपांवर राष्ट्रवादीनेही पलटवार केलाय. संजय राऊतांनी गृह खात्याला दोष देण्यापेक्षा स्वतःच्या नेतृत्वाला दोष द्यावा असा टोला राष्ट्रवादीनं लगावलाय.
मुख्यमंत्र्याला माहिती असूनही त्यांनी कसलंच पाऊल त्या ठिकाणी उचललं गेलं नाही, त्यामुळं त्यांचे आमदार त्यांना सोडून गेले. संजय राऊतांनी गृह खात्याला दोष देण्यापेक्षा स्वतःच्या वाणीला दोष द्यावा, स्वतःच्या नेतृत्वाला त्या ठिकाणी दोष द्यावा, नंतर गृह खात्यावरती बोलावं.
तत्कालीन मुख्यमंत्र्यांच्या पक्षाचे आमदार फुटणं हे मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरेंचं अपयश होतं असा टोला शिवसेनेनं लगावलाय.
मुख्यमंत्री मला वाटतं राज्याचा प्रमुख असतो, त्याच्याकडे सर्वच खात्याचा कारभार असतो. मग मुख्यमंत्रीपेक्षा गृहमंत्री चांगलं होतं, मग सांस्कृतिक मंत्री चांगलं होतं, मग रोजगार हमी मंत्री चांगलं होतं. अरे मुख्यमंत्री होता ना महाराष्ट्राचे, तुमची प्रत्येक गोष्टीकडे नजर नको, प्रत्येक गोष्टीकडे बारकाईने पाहायला नको, तुम्हाला सर्वांचा रिव्ह्यू घेता येत नाही, म्हणजे तुम्ही अपयशी ठरला हे तुम्ही आता मान्य करताय.
कोसळलेल्या ठाकरे सरकारचा मुद्दा राऊतांनी आता कितीही उगाळला तरी त्यातून काहीच निष्पन्न होणार नाही. पण या निमित्तानं त्यांनी अजितदादांचा राष्ट्रवादी हा तत्कालीन भिडू किती तकलादू होता हे सांगण्याचा प्रयत्न केलाय. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.